सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे.
प्रमाणे आम्ही दरवर्षी माघी गणेश जयंती उत्सव हा साजरा करतो. या उत्सवामध्ये आमचा भरपूर प्रमाणात मोठा भंडाराही असतो आणि सामाजिक कार्यही आम्ही करतो. लहान मुलं, मोठी मुलं सर्व सहभागी होतात आणि भंडाराचा पूर्ण लाभ घेतात.
आम्ही गेल्या तीस वर्षापासून हा गणेश जयंतीचा कार्यक्रम करत आहोत. ओम शांती मंडळ गोराई ट्रस्टच्या वतीने आम्ही गेली तीस वर्ष हा गणेश जयंतीचा उत्सव साजरा करतो आणि ह्या कार्यक्रमामध्ये बरेच जसे आमचे आता पुरुष तसेच महिला सभासद पण आपल्याला दिसत असतील, तसेच लहान मुलंही अगदी सहभागी होतात. आणि अ, या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही महिलांच्या हळदी कुंकवापासून करतो आणि दीड दिवसाचा आमचा गणेशोत्सव असे जो महाप्रसाद करतो तो दहा ते बारा हजार लोकांसाठी हा महाप्रसाद असतो, असं आम्ही आज तीस वर्ष करतो. आणि सामाजिक कार्य केली जाते, जसे काय आमचा विश्वस्त श्री अरविंद जोशी यांनी सांगितलं, जसं आता काल आम्ही मेडिकल कॅम्प ठेवला होता, तसेच काही बँक बँकेचीही माणसं अधिकारी आले होते, ज्या काही अं, म्हणजे अशा ज्या त्यांच्या फॅसिलिटीज आहेत ते सांगण्यासाठी इथे उपस्थित होते. तसेच पोस्टाच्या पण ज्या काही आहेत सुविधा, त्यासाठी पण आम्ही पोस्टातर्फे पण अधिकारी काल बोलवलेले होते. अशा प्रकारे आम्ही आता कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे आणि उद्या आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन. धन्यवाद.
ते आणि तुम्ही स- बघता आहे की कितके महिला आहेत. मला वाटतंय जे हजारच्या संख्येचं जास्त महिला इथे उपस्थित आहेत. खरोखरच हे मंडळाला मी शुभेच्छा देते की.